भाषण केली आता कुठली करतात ते वेग नाही चेक करा माझं म्हणणं आहे की दोन हजार अठरा हा तालुका हा मार्च मध्ये हा जी आर झाला जी आर झाल्यानंतर आज एकोणीस गेलं वीस गेलं एकवीस बावीस तेवीस आणि चोवीस तुम्ही आल्यानंतर आता डिपेंड करायला गेला सुरुवात झाली सुरुवात झाली पण माझं असं म्हणणं पण आज पर्यटन मध्ये एक रुपया नाही आपल्याला आलाय ना पर्यटन मध्ये आलेलं नाही तुझ्याला काय आलं पिढ्या सोडून करूया आपण पण बरोबर छोटे आहे पण अशा बाबतीत ते सगळ्यांनी एकत्र व्हायला पाहिजे माझं काय म्हणवायचं काय शासनाचा प्रतिनिधी जो असतो ना त्यांनी त्यांनी काय करायला पाहिजे त्यांनी आता समजा शरद सरळ नाही समजा पदावर आपण आलेलो आहे आपल्याला एक प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे तुम्ही सुंदर सगळे बोलवा ना तुम्ही बोलवा कलेक्टरना बोलवा पीडब्ल्यू डी ला बोलवा सगळ्या ऐतिहासिक लोकांना बोलवा सांस्कृतिक लोकांना बोलवा कला लोकांना बोलवा आणि दुर्ग दुर्ग समिती म्हणून एक आहे आपल्या का किल्ल्याचं काय बरं सगळ्यांना बोलवा आणि ह्या तालुक्यातल्या सगळ्या छोट्या मोठ्या असलेल्या सर्व असलेल्या व्यवस्थेवर विचार करून एक चांगला तुम्ही सुंदर अशा पद्धतीचा एक माणूस नेमून आपण करून त्याला खर्च करून तुम्ही चांगल्या पद्धतीने डिपेंड तयार करा ना करायला पाहिजे तर कधी आता सप्ला हे शेवटचं अधिवेशन आता कधी काय होणार काहीच होऊ शकत नाही आता हे गेलं आपल्याला पुढे देवळीच्या पुढे पण हे करावं लागलं मात्र नक्की ते नाही ना केलं तर मग हे एवढं मोठं नैसर्गिक सौंदर्य तुम्ही महाराष्ट्रामध्ये असं सौंदर्य आहे महाराष्ट्रामध्ये हा छत्रपती शिवरायांच्या जन्माचा तालुका याला लेण्या एवढ्याच आहेत भारतामध्ये लेण्या आपल्याकडे काय डेव्हलपमेंटच नाही डेव्हलपमेंटच नाही त्यामुळे लक्ष द्यावं लागलं मला काय आलं रस्ते इतर रस्त्यांची खूप वाईट अवस्था होत तुम्हाला माहित नसेल तुम्ही सार्वजनिक बांधकाम उत्तरचा तुम्ही रेव घ्या पण मागच्या स्वातंत्र्याच्या नंतर म्हणजे आपण एकोणीसशे चौपन्न पासून जसं या घटनेद्वारे आपण ज्यावेळेला लोकशाहीतून ज्यावेळेला आमदार निर्माण करायला लागलो निवडणूक घेऊन मग मी सांगतो मी तो पहिला आमदार हे हिशोब रुपयेने सगळ्यांच्या पुण्याने की मी सर्वात जास्त उत्तर विभागाला पैसा आणून दिला जुन्नर तालुक्यातून म्हणजे एवढे रस्ते केले त्याच्यामध्ये माझे पाच वर्ष गेले ना मला पुढचं करायचं होतं तर पुढचं राहून गेलं पण करायचंय मात्र तुम्ही हे पाहिलं आहे पुढच्या पाच वर्ष तालुक्याची परिस्थिती बदल दिसणार सगळे हे पण आम्ही टार्गेट अचिव्ह करणार आहे आता पुतळ्याचं ऑगस्ट एंडला आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं पाद्यपूजन करणार आहोत मुख्यमंत्र्यांचे असते काही झालं तरी आम्ही एकदम फास्ट लेवल काय मात्र घेतले एकदा परवानग्याला फार वेळ गेला बरं ह्या परवानग्या सोपी गोष्ट नाही त्यात आदिवासी लँड ओपनच्या नावावर होत नाही मग आदिवासी लँड आदिवासी नाव करायला सुद्धा आम्हाला एक महिना गेला लक्ष का कारण त्याला सगळ्या परवानगी घ्याव्या लागतात त्याच्याशिवाय होत नाही सर्व चेकआउट करावं लागतं आता सर्व झालेलं आहे आता आपण काम करू जोरात तुम्ही फक्त पीडब्ल्यूडी ने आम्हाला मदत करा आपण चांगलं काम करू आणि दैवत आहे आपल्या सर्वांनी काम केलं पाहिजे करूया